आपलं कार्य संपलं की प्रत्येकच माणूस जाणार, पण माणूस गेलं तरी त्याचं कार्य मात्र जिवंतच असतं. नमस्कार, मी अलका कुडके. आज मी ज्येष्ठ लेखिका, अनुवादक, लघुनिबंधकार, श्रेष्ठ कवयित्री शांता शेळके यांची एक अंतर्मुख करणारी कविता आपल्याला ऐकवते. तुझे पाप आणि पुण्य. तुझे पाप आणि पुण्य, तुझे सुख आणि दुःख, तुझे पा आजची थाप, आजचे काम, आजचे तळपणारे ऊन, आजचा भाळावरचा घाम. आजची थाप, आजचे काम, आजचे तळपणारे ऊन, आजचा भाळावरचा घाम, तेव्हा कुठे कोण पाहिल? तेव्हासुद्धा गवतामधून अशी असंख्य फुले फुलतील. तेव्हासुद्धा गवतामधून अशी असंख्य फुले फुलतील. माणसागणिक नाव देऊन गर्द ताटवे पुन्हा झुलतील. निळ्याभोर नभाखाली लहान मोठ्या लाटा उठतील. निळ्याभोर नभाखाली लहान मोठ्या लाटा उठतील. लहान मोठे हर्ष विषाद काठावरती पुन्हा फुटतील. सळसळणाऱ्या धमन्यांमधून पुन्हा वाहील लाल रक्त. सळसळणाऱ्या धमन्यांमधून पुन्हा वाहील लाल रक्त. त्यातल्या थेंबातच क्वचित तुझी स्मृती राहील फक्त. त्यातल्या थेंबातच क्वचित तुझी स्मृती राहील फक्त. तोवर सक्त हास्यामागे आजचा अश्रू रोखून ठेव. तोवर सक्त हास्यामागे आजचा अश्रू रोखून ठेव. जाण शोषिक त्वचेमागे एक जखम झाकून ठेव. जाण शोषिक त्वचेमागे एक जखम झाकून ठेव.